नमस्कार मित्रांनो मित्रांनो राज्य शासनाकडून शेतकऱ्यांसाठी पाच अतिशय महत्त्वाचे आणि शेतकऱ्यांच्या फायद्याचे मोठे निर्णय घेण्यात आले आहेत. मित्रांनो, यामध्ये namo shetkari महासन्मान निधी योजनेच्या दुसऱ्या हप्त्याचा सुद्धा समावेश करण्यात आला आहे. मित्रांनो, यामध्ये जे पाच निर्णय शेतकऱ्यांसाठी घेण्यात आले आहेत ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, पहिला निर्णय पंजाबराव देशमुख व्याज सवलत योजना तीन लाखापर्यंत पीक कर्जाची संपूर्ण परतफेड केली तर शेतकऱ्यांसह तीन टक्के व्याज सवलत अनुदान दिले जाते. या वर्षासाठी बहात्तर कोटी खर्च करण्यात आला आहे. अटल अर्थसहाय्य योजनेस मुदतवाढ दिली आहे. तसेच मित्रांनो, चारशे अठ्ठावीस प्रकल्पांना कर्ज आणि अनुदान देणार आहोत. त्यासाठी बहात्तर कोटी बेचाळीस लाख रुपयांच्या निधीस मान्यता दिली आहे अशी घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तसेच मित्रांनो, दुसरा निर्णय पहा. पीक कर्जासाठी शेतकऱ्यांना पूर्वी अनेक अडचणी यायच्या. प्रामुख्याने त्यांचा सिबिल रेकॉर्ड तितकासा चांगला नसल्याने बँका कर्ज देताना हात आखडता घ्यायचा. आम्ही बँकांना स्पष्ट सूचना दिल्या की शेतकऱ्यांना कर्ज मंजूर करताना सिबिल स्कोअरचा विचार करू नका. काही बँकांनी सकारात्मक प्रतिक्रिया दिली आहे आणि त्यामुळे दोन हजार एकवीस मध्ये कर्ज वाटपाचे जे प्रमाण आहे ते तेहतीस टक्के होते, ते आता पंच्याऐंशी टक्के पर्यंत गेले आहे. त्यामुळे दोन हजार तेवीसच्या खरीप हंगामात सप्टेंबर अखेर एक्केचाळीस हजार दोनशे एकवीस कोटी रुपयांची कर्ज वाटप झाली आहे अशी माहिती मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. तसेच मित्रांनो, तिसरा निर्णय पहा. जानेवारी ते ऑक्टोबर दोन हजार तेवीस या काळात झालेल्या अतिवृष्टी व अवकाळी आणि पुरामुळे झालेल्या पिकांच्या नुकसानीकरिता सतराशे सत्तावन्न कोटी रुपये वितरित करण्याचा निर्णय झाला आहे. त्यापैकी तीनशे कोटीपेक्षा जास्तीचे वाटप देखील झाले आहे अशी सुद्धा घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. तसेच मित्रांनो, चौथा निर्णय पहा. नोव्हेंबर व डिसेंबर मधील अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे झालेल्या नुकसानीचे प्राथमिक पंचनामे जवळपास शंभर टक्के पूर्ण झाले आहेत. बत्तीस जिल्ह्यांपैकी सव्वीस जिल्ह्यांचे पंचनामे शंभर टक्के पूर्ण झाले आहेत. परभणी, अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, चंद्रपूर या सहा जिल्ह्यातील पंचनामे थोडेफार बाकी आहेत अशी सुद्धा मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. तसेच मित्रांनो, पाचवा आणि शेवटचा निर्णय पहा. शेतकऱ्यांकरिता namo shetkari महासन्मान निधी योजना यावर्षी सुरू केली आहे. केंद्राच्या वतीने दरवर्षी तीन टप्प्यात शेतकऱ्यांच्या खात्यात सहा हजार रुपये जमा केले जातात. त्यातच राज्य शासनाने आणखी सहा हजार रुपयांची भर घालण्याचा निर्णय घेतला आहे. त्याकरिता पाच हजार सातशे कोटी इतक्या रकमेची तरतूद केली आहे आणि पंच्याऐंशी लाख साठ हजार शेतकऱ्यांच्या बँक खात्यात राज्याच्या namo shetkari महासन्मान निधी योजनेचा पहिला टप्पा म्हणून एक हजार सातशे वीस कोटी रुपये जमा करण्यात आले आहेत आणि जे उर्वरित रक्कम आहे ती दुसऱ्या हप्त्यासाठी वितरित करण्यासाठी देण्यात आली आहे अशी मुख्यमंत्र्यांनी घोषणा केली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, हे पाच मोठे निर्णय राज्य सरकारने शेतकऱ्यांसाठी घेतले आहेत. यामध्ये काही निर्णयांची अंमलबजावणी सुरू आहे तर काही निर्णयांची लवकरच होणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या मित्रांना. धन्यवाद.